महाराष्ट्रात आधीच प्रमुख राजकीय पक्षांचे तुकडे झालेले असताना युती आणि आघाडीचा संसारही मोडकळीस आल्याचं चित्र महापालिका निवडणुकीच्या तोंडावर स्पष्ट दिसतंय. राज्यात सत्तेत असलेल्या महायुतीमध्ये फाटाफूट झालेली दिसतीये, तशीच फाटाफूट आघाडीतही असल्याचं दिसतंय. पुण्यात अजित पवार गट आणि शरद पवार गट एकत्र आलेत, तर महाविकास आघाडीतील उद्धव सेना आणि काँग्रेस एकत्र आल्याचं चित्र आहे. म्हणजे इथेच आपल्याला कळून येतं की किती वेगवेगळ्या प्रकारे महापालिका निवडणुकीसाठी युती आणि आघाड्या झाल्यात. या सगळ्या प्रकारात कार्यकर्त्यांच्या कष्टाचं मातेरं झालंय. ऐनवेळी तिकीटं कापली गेली आहेत, त्यामुळे वेगवेगळ्या पक्षाचे कार्यकर्ते नाराजीतून कालपासून राज्यात आक्रमक मार्गाने आपली नाराजी व्यक्त करतायत. काही कार्यकर्त्यांनी पक्ष कार्यालय फोडलं, काही कार्यकर्त्यांनी नेत्याचा पाठलाग केला, तर एक महिला कार्यकर्तीने आत्मदहनाचा तिकीट नाकारल्याने प्रयत्न केलाय. काय आहे हा सगळा प्रकार? का युती आणि आघाडी ऐनवेळी तुटलीये? कुठे कुठे कार्यकर्त्यांनी केली आहे नाराजी व्यक्त? जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहताय karyarambh. गेल्या 8 दिवसात शरद पवार आणि अजित पवारांची राष्ट्रवादी एकत्रित येणार असल्याचं चित्र होतं. नंतर भाजपसोबत स्थानिक पातळीवर शरद पवारांचा पक्ष हातमिळवणी करेल असं वाटत असतानाच पुण्यात प्रशांत जगताप यांनी सुप्रिया सुळेंचा बनाव माध्यमांसमोर आणत चित्र बदलून टाकलं. छत्रपती संभाजीनगर, नाशिक आणि इतर अनेक ठिकाणी युती मोडल्याचा संदेश देण्यात आला. सोमवारी रात्रीपासून घडामोडी वेगाने वळण घेत गेल्या आणि एक एक जागेवरून ओढाताण सुरू झाली. शिंदे सेनेचे मंत्री उदय सामंत मात्र 2 दिवसात सर्वत्र युती होईल असा दावा करतात. दरम्यान भाजपसह इतर पक्षाचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरून नाराजी व्यक्त करतात. आपण सर्वप्रथम पाहूयात राज्यात 29 महानगरपालिकांमध्ये कुठे कोणाची युती कशी झाली आहे आणि कशी आघाडी आहे याचं चित्र. मुंबई राज्याची राजधानी, इथे भाजप शिंदे यांची युती आहे आणि ठाकरे बंधू एकत्र आहेत, तर काँग्रेस स्वतंत्र आहे. पुण्यात युतीत भाजप स्वतंत्र आहे, तर अजित पवार आणि शरद पवारांची एकत्रित आघाडी आहे. नागपूरमध्ये युतीत सामील पक्ष स्वबळावर आहेत, तर आघाडीत काँग्रेस स्वबळावर आहे. ठाण्यात भाजप शिंदे सेना यांची युती आहे, तर ठाकरे बंधूंसह इथे काँग्रेस एकत्र आहे. नाशिकमध्ये भाजप स्वबळावर असून महाविकास आघाडी आहे, ही आघाडी यांची एकत्र आहे. महाविकास आघाडीचे सगळे पक्ष इथे आहेत. कल्याणमध्ये भाजप आणि शिंदे सेना एकत्र आहे, तर महाविकास आघाडी एकत्र आहे. तसं तर मीरा भाईंदरमध्ये केवळ आघाडीतील ठाकरे आणि काँग्रेस एकत्र आहेत. उर्वरित जळगाव, अहिल्यानगर, सांगली, मालेगाव, धुळे, नांदेड, वसई विरार, लातूर, परभणी, चंद्रपूर, पनवेल, इचलकरंजी आणि जालना इथे महाविकास आघाडी एकत्र लढतीये. तसं जळगाव, वसई विरार, चंद्रपूर, पनवेल, इचलकरंजी इथे महायुती अबाधित आहे, तर अहिल्यानगरमध्ये अजित पवार गट आणि भाजप एकत्र आलेत. सांगली, मालेगाव, धुळे, नांदेड, लातूर, परभणी आणि जालन्यात भाजप स्वबळावर आहे. आता ही अशी तोडफोड युती आणि आघाडीमध्ये का झालीये याचं उत्तर राजकीय विश्लेषक दबाव आहे असं देत आहेत. एकतर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बहुतांश महापालिकांमध्ये 5 ते 10 वर्षांच्या खंडानंतर निवडणूक होतीये, त्यामुळे कार्यकर्त्यांमधून नेते तयार होण्याची प्रक्रिया जी थांबली होती ती आता नव्याने सुरू झाली आहे. त्यांच्या अपेक्षा अर्थातच पक्षाकडून वाढल्यात.
इच्छुक उमेदवारांची संख्या यामुळे प्रत्येक पक्षात मोठी होती. त्यामुळे एका एका वॉर्डात 25 ते 30 इच्छुक असल्याने जागा वाटपावर त्याचा दबाव आला. वरिष्ठांचा दबाव होता तो सुरुवातीपासूनच, म्हणजे राज्यस्तरावर नेतृत्व करणाऱ्यांनी योग्य व्यक्तीला तिकीट द्या आणि कोणालाही नाराज करू नका असा निरोप दिल्याने दबाव जास्त वाढला. कार्यकर्त्यांकडून मित्रपक्षाला जागा न सोडण्याचा दबाव होता तो वेगळाच, कारण हेच कार्यकर्ते 10-10 वर्ष कामं करतात आणि अशा वेळी जागा मित्रपक्षाला गेली तर सगळी मेहनत पाण्यात जाते. मतदारांचा योग्य उमेदवारालाच तिकीट द्या म्हणत असलेला दबाव तोही वेगळाच होता. आता यात पक्षांकडे नाराजांना मनवणे अथवा कार्यवाही करणे असे पर्याय समोर आहेत. या अशा दबावांमुळे युती आघाडी तुटली हे खरंय. यातून नाराज असलेल्या एका महिला कार्यकर्त्याने सुवर्णा बताडे हिने छत्रपती संभाजीनगर इथे स्वतःवर पेट्रोल ओतलं आणि पोलीस वेळेवर आल्यानं फक्त तिचा जीव वाचला. छत्रपती संभाजीनगरमध्येच भाजप कार्यकर्ते असलेले लक्ष्मण शिंदे यांनी तिकीट नाकारल्यानं ठिय्या आंदोलन केलं. नाशिकमध्ये भाजप इच्छुक उमेदवारानं AB फॉर्मसाठी आमदार राहुल ढिकलेंचा पाठलाग केला. जालन्यात काँग्रेसच्या माजी नगरसेविका असलेल्या संगीता पाचगे यांनी तिकीट नाकारल्यानं निषेध नोंदवला. नागपुरात अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी पक्षाचं कार्यालयच फोडलं. ठाण्यात वर्तकनगरमध्ये देखील भाजपच्या कार्यकर्त्यांनी कार्यालयाची तोडफोड करत नाराजी व्यक्त केली. पुण्यात शिंदे सेनेच्या कार्यकर्त्यांनी शिवतारे यांच्या कार्यालयाचा दरवाजा तोडला. मुंबईत उद्धव सेनेने हेमांगी वरळीकरांना उमेदवारी दिल्यावर नाराजांनी थेट मातोश्री गाठली आणि संताप व्यक्त केला. गोरेगावात उमेदवारीवरून भाजप गोरेगाव विधानसभा महामंत्री संदीप जाधव यांनी राजीनामा दिलाय. संभाजीनगरात महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आले होते तेव्हा त्यांनी युतीच्या सर्व पक्षीय नेत्यांची एकत्रित येऊन कोणत्या वॉर्डात कोणाला तिकीट द्यायची यावरून आखणी केली आणि बैठक घेतली खरी, पण स्थानिक पातळीवरची गणितं वेगळी असतात आणि अर्थात हेच लक्षात घेऊन स्थानिकच्या नेत्यांनी त्यांची पाठ फिरताच यादी बदलली. शिंदे सेनेला मुस्लिम बहुल भागात 4 जागा दिल्यानं ही युती तुटल्याची चर्चा आता जोर धरतीये. भाजप एकतर अशा स्थानिकच्या निवडणुकीत मित्रपक्षांच्या हाती काही लागू नये अशी मानसिकता घेऊनच उतरतो हे अनेकदा सिद्ध झालंय. 2029 मध्ये आपल्याला स्वतंत्र पक्ष म्हणून बहुमत मिळावं या उद्देशाने ही रंगीत तालीम म्हणून या स्थानिक निवडणुकीकडे भाजप पाहत असल्याचं दिसतंय. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा महाराष्ट्राच्या दौऱ्यावर असताना त्यांनी इथून पुढे मित्रपक्षांच्या कुबड्या न घेता स्वबळावर निवडणूक लढवण्याची तयारी करा असे आदेश दिल्याने मित्रपक्षांना प्रतिकूल वॉर्डात जागा देऊन युती तोडण्यास मजबूर करण्याचा भाजपचा डाव आहे का अशी चर्चा आता होतीये. बाकी तुम्हाला याविषयी काय वाटतं, तुमची मते कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. karyarambhवर नवे असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. फेसबुक आणि इन्स्टाच्या karyarambh डिजिटल या आमच्या अकाउंटला देखील फॉलो करा. धन्यवाद.